गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे मंगळवार. तर आज मी बनवणार आहे टिफिनसाठी आपली शेवभाजी, सुकी शेवभाजी म्हणजे शेवची चटणी म्हणतात आमच्याकडे किंवा सुकी शेवची भाजी म्हणतात. तर बघा, मी त्यासाठी घेतलेला आहे मस्त लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि ही शेव. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग तिकडंच बाजूला दूध तापवायला ठेवलेलं आहे. आपण मस्त तेल टाकूयात बरं का, आणि चमचमीत शेवची चटणी खायला पण या. बघा, मी तेल टाकून घेते. तर चला, आपण शेवची चटणी टाकलेली आहे. मस्त आपण बनवणार आहोत चमचमीत आणि झणझणीत. आणि ही आहे शेव, शेव, शेव. तर मला पण द्या बरं का भाव, माझ्या चॅनलला भाव द्या. आणि शेवची चटणी बघा, ही शेव बघा आणि माझ्या चॅनलला भाव द्या, बरोबर की नाही? बघा, आता तुमची इच्छा की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट्स करून सांगायची. तर आता मी आपलं मस्त छान हे तेल तापलेलं आहे. तुम्हाला आवाज येतो की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. जिरं मोहरीचा आवाज येतोय की नाही? तर बघा, मी हे घेतले जिरे आणि मी हे घेतलं हे मोहरी. तर चला मस्त लसूण टाकूया. आवाज आला की नाही? बरं, आता ज्याला ऐकायला येत नाही त्यालाही ऐकायला येईल बरं का. आता कढीपत्ता टाकल्यानंतर आला की नाही आवाज? बरोबर.
आता याला मस्त छान ब्राऊन होऊ द्यायचं आपण. ब्राऊन झाल्यानंतर मग आपले मसाले टाकायचे. मसाले टाकल्यानंतर त्यात थोडं पाणी टाकायचं. जरा थोडंसं होऊ द्यायचं. पाणी टाकल्यानंतर थोडंसं, आणि मग जास्त पाणी घालायचं. मग जास्त म्हणजे आपल्याला लागेल तेवढंच बरं का. सुकी झाली पाहिजे भाजी, शेवची चटणी. शेवची चटणी. तर चला, आता तुमच्याकडे पण थंडी आहे का? आता मागं 2-3 दिवस चांगले 4-5 दिवस थंडी नव्हती. आज जरा आहे थोडीफार. मग काय काहीतरी गप्पा केल्या पाहिजे ना. आपले कांदे सगळं साहित्य व्यवस्थित होईपर्यंत, ब्राऊन झाल्याशिवाय आपल्याला काही वस्तू टाकता येणार नाही. तोपर्यंत आपण आपल्या गप्पा करायच्या. शेवची चटणी खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा सुकी चटणी शेवची. टिफिनसाठी खूप छान असते अजून आणि आवडते पण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडणं, आवडते शेवची चटणी. तर तुम्ही काय काय बनवणार आहात आज? कसली भाजी तुमच्याकडे टिफिनसाठी? टिफिनसाठी काय कोरडं सुकंच असतं सकाळी, कोरड्या भाज्या असतात. ओम शांती, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. चला, आपला रोज व्हिडिओ ब्रह्ममुहूर्तावर होतो बरं का सकाळी, कारण रोज सकाळी व्हिडिओ करते मी आणि सकाळी उठते ना लवकर, त्यामुळे छान वाटतं व्हिडिओ बनवायला. गजबज नाही, काही नाही, मस्त शांततेत व्हिडिओ होतो माझा सकाळी. तर बघा, आपलं आता कांदे झालेले आहे, टोमॅटो टाकलेले आहेत मी आता. शिवशंभो महादेव. चला, आता गुरुचरित्र चालू होईल 28 पासून. तर कोण कोण करणार आहे स्वामी समर्थांचे गुरुचरित्र? स्वामी समर्थांच्या मंदिरात खूप म्हणजे खूप गर्दी राहील आता, कारण रोज पण असतेच, पण आता अजून जास्त होईल, कारण गुरुचरित्र चालू होतील ना आता. आता मी मिरची पावडर टाकते बरं का, आपल्या चवीनुसार मिरची पावडर. ही धना पावडर, थोडा गरम मसाला आपला, आणि ही हळद पावडर. सगळं मिक्स करून घेणार आहे मी मस्त. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे.
आता आपण आपलं चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात बरं का. आणि या शेवच्या चटणीमध्ये जरा मीठ जरा जपूनच टाकायचं, कारण ऑलरेडी शेवमध्ये आपली मीठ असतं, त्याच्यामुळे मग थोडंसं जरा रोज टाकतो त्याच्यापेक्षा थोडं कमी टाकायचं. तर आपलं महत्त्वाचं मीठ आणि चवीचं मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊया. आणि आपण सुकीच बनवणार आहोत. आणि तुम्ही म्हणणार एवढं पाणी टाकलं आणि सुकी कसं काय, कारण ती शेव आहे ना पूर्ण पाणी ओढून घेते आणि ती सुकी होते. आपल्याला आता नंतर ना काहीच टाकायची गरज नाही. कोथिंबीर पण टाकणार आहे. सगळं मीठ वगैरे हे ते अरकर भडकड सगळे मसाले झालेले आहेत टाकून. आता नंतर काही गरज नाही टाकायची. आता हिला जरा उकळी आली की मग आपण आपले शेव टाकूया. चला, मस्त छान उकळी आलेली आहे. आपण ही शेव टाकून घेऊयात.
तर बघा, आपली शेवची चटणी झालेली आहे बरं का. तुम्हाला वाटत होतं ना एवढं पाणी टाकलं मग कशी काय सुकी होईल, तर बघा अशी भाजी होती ती सुकी. तर चला, कुणाकुणाला आवडते शेवची चटणी तर नक्कीच जेवायला या, आवडत असेल तर नक्कीच या, कारण तिचा सुगंध पण खूप छान येतोय बरं का, मस्त येतोय सुगंध तिचा. तर चला, बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला, बाय बाय.